पुन्हा पालक उगवलेली आहे. बघा किती छान उगवलेली आहे. बघा, आपल्या गॅलरीमधली पालक तोडलेली आहे. फ्रेश आहे पालक. बघा किती फ्रेश पालक आहे आपली. आज आपण नवीन प्रकारचे ढोकळे करूया, हेल्दी करूया. पालकापासून पालक घेतली आहे, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबिरी, रवा, बेसन. पाणी टाकून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आपली पालक टाकून घेऊया. उकळू घालायची आहे. बघा, आपली पालक उकळून झालेली आहे. आता काढून घेऊया आपण. पालक टाकून घेऊया, हिरव्या मिरच्या टाकून घेऊया, कोथिंबीर टाकूया आपण, लसणाच्या कळ्या टाकूया, थोडंसं जिरं टाकूया. आता आपण हे मिक्सरमधून बेटर काढून घेऊया. पालकाचा पेस्ट, बेसन घेतला आहे आपण, त्याच्यामध्ये रवा टाकूया. अर्धी वाटीच रवा टाकूया आपण बेसनामध्ये. आपलं बेटर टाकून घेऊया पालकाचं. जिरं टाकूया, नुसार मीठ टाकूया, करून घेऊया आपण याच्यामध्ये थोडंसं. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया. मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा वाटी रवा टाकलेला आहे याच्यामध्ये. तुम्ही याच्यामध्ये दही पण ॲड करू शकता. आपण इनो ॲड करून घेऊया. आता मी एक झाकण घेतलं आहे, त्याला तेल लावलं आहे, पेपर घेतला आहे, त्याला तेल लावलेलं आहे, आजूबाजूला पण तेल लावलेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये बेटर टाकून देऊया. लावायचा आहे आपल्याला. आता आपण गॅसवर ठेवून देऊया. बघा, आपला ढोकळा काढून घेतलेला आहे. थोडा वेळ थंड होऊ देऊ, नंतर काढूया आपण. टाकून घेऊया. आता आपण ही कागद बघा किती मस्त जाळी आलेली आहे, खूप छान अशी जाळी आलेली आहे. आता आपल्या आवडीनुसार डिझाईन काढून घेऊया, कट करूया आवडीनुसार.
बघा किती छान पंच आलेला आहे. ग्रीन कलर पण खूप छान आलेला आहे याला. हेल्दी आहे ही रेसिपी, तुमच्या मुलांना नक्की आवडेल.
झालं.